आज आपण जोडाक्षरे भाग दोन मध्ये कोणत्या प्रकारचे शब्द येतात ते पाहणार आहोत. तसेच शब्दांचे वाचन करणार आहोत. मुलांनी अशा प्रकारे वाचन केल्यास त्यांना जोडाक्षरे ओळखणे व शब्दांचे वाचन करणे खूप सोपे जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. चला आपण वाचन करूया.
जोडाक्षरे भाग दोन. क प्लस क क अक्कल. प प्लस प प गप्पा. स प्लस स स रस्सा. ट प्लस ट ट घट्ट. ड प्लस ड ड खड्डा. ल प्लस ल ल किल्ला. च प्लस च च कच्चा. न प्लस न न अन्न. म प्लस म म हम्मा. ख प्लस ख ख सख्खा. ठ प्लस ठ ठ लठ्ठ. The plus the the मुद्दाम. त प्लस त त हत्ती. श प्लस श श इश. जोडाक्षरे असलेले शब्द. धक्का, जिन्नस, अत्तर, गड्डा, किल्ली, दिल्ली, विठ्ठल, शिल्लक, इयत्ता, पक्का, हल्ला, टक्कर, गट्ट, चिठ्ठी, थट्टा, पट्टी, हट्टी, गट्टी, नक्कल, उत्तम, उत्तर, गंमत, पत्ता, गच्ची.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. धन्यवाद.